बोल ना.
बापूस टाकाटाक.
बाबूची सारखा.
चकोर दीदीची मम्मी, वेदा दीदीची मम्मी.
तुम्ही दोघं नसले तर काय होणार आहे? हा, दोघं नसले तर काय होणार आहे?
हो, कापा काकी झाली.
अरे मी नाही अजून गोल्ड कॉईन आहे ना तुला. हे तुझा नाही राहिला म्हणजे.
तुम्ही आणून त्यांचे.
वीरू दादा, वीरू दादा, वीरू दादा, डुगू तुला खण रे.
ती इकडे दे.
माझ्या बर्थडेला येत नाही ना, मला विश करतोस. इस्त्री करायची ना बाई कपड्याला.
बसून घ्या सगळी त्याला.
मी तर तसंच आहे वाटतं ना, बिना इस्त्री.
काय बोलले?
या त्याला का अजून यानेच घेतली
हाय गाईज. प्रज्वलला पाठवा ना. करून घे पहिले, पकड. कापू नको लगेच आरती केल्यावर.
याला पण बसू दे.
अरे पण चालू कर आता बर्थडे.
मला काय
अरे नको.
जेसीबी आहेत ना.
हो, येते कुछ नाही.
सगळा खायचं.
जवरी पोरं बसली चौऱ्या ना पहिले
तुम्ही का उपयोग बसून बघायला असतं मुख्यमंत्री.
नाकावर
अरे ना बस ये.
थांब, मी घाला चाईन घाला माझे.
डुगू इकडे.
छान.
कोण निधी तू करे, तुझ्याच अशा करीन तो.
त्यापेक्षा चकली घाल.
मग तो नाही तिलाच हात लावून देईल, मी मला देणार नाही.
शाईन एवढी मोठी आणली. एवढी मोठी फोटो फोटो फोटो. हे बघ, इथं लांब आहे, लांब आहे.
जाऊ दे ते नको टेन्शन घेऊ रे.
हे बघ, लांब पर्यंत.
मार तरी मार केकला.
वाव, हे बघ.
दे तोडील ना आणत बसून.
नाही नाही नाही, तोडायची नाही ना. तो आपण मिनी कपडा. चिप दोन लेअरचा नाही आणला न, वरती गाड्या नाही ठेवल्या कारल्या असत्या.
हम्म. हम्म.
घे. नको आता, नको. असं नाही काढायचं. हे बघ, टायर टायर टायर. नको नको. तिथून वर्षा काय घे.
दोन केक का?
बाबू.
हा, जाम भारी कॉपी जशी
आता जेसीबी भरवा.
घे, ये बघ.
सगळ्या
फटाका तरी झाला आता.
ए, आता जस्ट अशी अशी काढायची का?
थांब थांब दे.
अशी थांब,
जे आता खा.
बोला सांग, टेम्पो भरवाला बोला, टेम्पो भरवाला.
वा जबरदस्त.
खवराई.
एवढ्या पब्लिक मध्ये नाही
घ्या घे.
डोकं चेत लगे.
बस झाला, चला, बस बस, चला, फोटो काढ, चला आता.
बाबो.
हो किती आमच्या त्या दिवशी तालमी करिश्मा टेंट मारून आले ते करिश्माला आम्ही हैराण करायला लावला आता.
तरी यो रिक्षांचा बघा, फोटो बेडशीट पण डायरेक्ट रिक्षांचा.
तुला करिश्मा के तो याचा बर्थडे फुलांचा म्हणजे इकडे सगळ्यांची जाऊ बोलू का तालमीला तो फिरवायला बोलू तू.
ए, टेबल काढा नाही याला, उभा करा यार. दिला पण यो. जलपरी झाले चकुली, जलपरी झाली तू. कुठला त्यांच्या
काय?
सोंटीचाच येतो.
ते
म्हणून तिला बोलतो
अरे काहीच नाही.
चला, ये उभी राहा, चला पटापट.
इकडे मग मामाकडे माझे फोटो.
या बंदूक. अरे वेद माझ्यासारखं अरे ये रे.
तू तुला ताप आलता ना?
ए.
जेला खा. हर्षलीला
सगळे या, एक फोटो काढा.
हा घे.
थांब सरक, एकच काढा. ये रे सगळे.
नाही, त्यांचा पोरांचा बाजूला.
अरे तू बघा ना, तू
तो बा हात लावून दे म्हणते. बाबू तू हात लावू का त्याला?
ए, पुढे ना, पुढे.
अरे हो, तुझ्या तो बा हातात बी दे ना त्याला.
ए, इकडे बघा.
हा, त्याला पुढे ये ना बाई.
थांब, थांब, थांब. बरोबर आहे जे.
ए, इकडे बघा. ए, तिकडे बघ.
इकडे बघा इकडे.
होय,
अरे फोटो बघ गाड्यांचा.
इथं बघा चुपचाप.
हा ठीक आहे जा.
जाऊन दे. आम्ही डायरेक्ट स्वराजचे नाव पहिले तिकडं बघ. तिकडं बघ.
हॅलो, मला पण आवडतं बाबा
डोगो ते नंतर खोल बेटा.
वाव, घ्या आता. हे बघ, इकडे बघ.
स्वराज, ए स्वराज, फोटो बघ, आत्याला काढायचा बघ.
हम्म.
हा, नीट करा ना.
बघ दे दे बघ.
फोटो बघ पहिले, फोटो पहिले, फोटो बघायचा.
घे
म्हणजे इकडे बघ, इकडे बघ डोगू डुगू.
ए, इकडे बघ स्वराज.
हा ठेव ठेव.
अरे रिक्षा आण, त्याला बसायला जागा दे ना.
हा घे, इकडे बघा डुगू तुला.
या तुम्ही जा, तुम्ही सांगते सगळं. मम्मी फोटो काढ ये.
तुला येऊ का ना भेटला?
ए डुगू, घे मोठ्या पाणी बघ.
हे बघ तुला चांगला
हम्म, हम्म.
इकडे बघ सोनू.
हम्म, हम्म, हम्म.
स्माईल. पप्पा काढी घ्या.
सायकल ठेव.
नंतर स्माईल कर. ए स्माईल, इकडे बघ.
त्याला ते आता महेश दादा म्हणा
सनरूफ मध्ये जायचं आहे ना?
किती वाचना मारे
इकडे बघ.
जे एक मोठ्या पप्पाची पप्पी घे लवकर.
घे.
हाजी पिशवी पण घे लागली हातात. हा घे, हा घे ही तू घे, तू घे पप्पाचे पप्पी.
पप्पी घे मोठ्या पप्पाचे. ए बघ, ओय, पप्पी घे पहिले तू.
जे मग गाडीत जायचं, पप्पी घे.
सनरूफ मध्ये जायचं ना, पप्पी घे मोठ्या पप्पाचे.
चल लवकर पप्पी घे, पप्पी घे, घे लवकर.
घे.
जे हे बघ.
बघ.
जे माझे
हा.
हा बघ बघ.
जे भैया हाय जे कपडे. हा बघ, घे ना पप्पी लवकर.
पप्पी घे पप्पी तुला दिला.
जे हातात हातात घे ना, पप्पी घे, घे लवकर, घे ना
हा पप्पी घे. घे असत मारू.
डोगो का
पप्पी घे ना मोठ्या पप्पाचे.
जे त्याला ऍक्टिंग करा, ऍक्टिंग करा. हा अच्छा.
हा पप्पा डुगू इकडे बघ ना.
पप्पा इकडे बघ. पहिले तवा दे.
हायला काय हसले.
अख्खे वेळ नाही असं असले.
येत आम्ही.
फोडू नको लगेच.
थांब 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 थांब. घे, काय झाले त्याला?
इथं ठेवता, इथं ठेवता.
दीदी.
हा जे बघ इथं ठेवा इकडं.
पाच झाली.
अय, माझे घर बघ ना, त्याच्या घरी कशी रागान बघतो.
हा
स्वराज स्माईल.
तुला बोलला परवा दिवशी येऊ.
तोंड पण आला गेले.
अय सनरूफ. ए डुगे आहे बघ, फोटो फोटो.
येडतं कुठं बघ सकाळ.
त्याला गिफ्ट पण लागतं.
मी गाडी नेतो आता. मी चावी आणले. पहिले फोटो काढायचे जवळ.
अण्णाने पप्पाने सायकल आणली.
स्माईल स्माईल.
इकडे बघ, इकडे.
ओय डुग्या.
इथे हेर, पप्पाच्या घर हेर.
इथे बघ.
जय कुठे गेला?
हास.
हास ना.
अरे घरी कशाला लागेल?
हा ये.
मग तुला करता लाल.
आम्ही चाललो सनरूफ मध्ये. देवांश तुला नाही ना?
त्याला हल्ली माझा खॉफ नाही.
बोलू दे एकदाशी त्याला, मगच फोटो काढू.
आज कोणताच कॉफ नाही त्याला, आज त्याचा तोच आहे.
सकाळपासून बार्गवीने
कॅमेरामॅन
जे काढ.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
कॅमेरामॅन शान नवाब.
यांना थंडा देता पोरांना.
काकू मला पण दे जरा.
यो चौथ्या बर्थडे पाचशे जेसीबी म्हणतोय, यो अण्णा अठराव्या बर्थडेला.
बरोबर ती द्यायला लावेल अण्णा.
वाव.
वाव.
वाव, चालू.
हे बघ.